नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे जन्माष्टमी. तर जन्माष्टमी म्हटलं की तयारी सगळ्यांचीच असते सगळ्यांच्या घरी. माझी अजून पूजेची तयारी मी काही यावर्षी विचारच केला नाही. दरवर्षी माझी तयारी खूप आधीपासून चालू असते, पण यावेळेस काहीच विचार केलेला नाही आहे. फक्त उद्यासाठी जे काही लागणार आहे, म्हणजे जे काही पूजेसाठी थोडंफार लागतं ते मी काहीच गोष्टी घेऊन आली, सगळ्या गोष्टी पण घेऊन आलेली नाही आहे. आंबोळ्यांचं पीठ तयार नाही आहे माझ्याकडे, कारण उद्याचा जो मेनू असतो म्हणजे आंबोळ्या असतात, काळ्या वाटाण्याची उसळ असते, त्याचबरोबर शेवग्याच्या पाल्याची भाजी असते, असं सगळं बरंचसं काही असतं. पण मी काही खूप जास्त आणलेलं नाही आहे. मला अजून बाकी फुलं वगैरे तर सगळे आणायचे. तुम्हाला म्हणजे दिसलं असेल डब्बा माझा पूर्ण हा फुलांचा खाली झालेला आहे. किचनमधल्या काही गोष्टी तुम्हाला अस्ताव्यस्त दिसत असतील. तर ॲक्च्युली इकडे जे जार असतात ते तर बरेच दिवस झाले, म्हणजे मी पण घरी नसल्यामुळे ते ना थोडेसे म्हणजे थोडीशी साखर वगैरे मॉइश्चर पकडलेले, तर ते सगळे वॉश केलेत. तेलाची बॉटल वगैरे सगळं ना इथेच मी ठेवलं आहे बघा, सगळं अशाच आहे. तर हे पण मी वॉश करून ठेवले. ॲक्च्युली मी याचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करणार होती, पण तो राहून गेला. आणि जवळपास आता महिन्याभरानंतर आपण म्हणू शकतो की ब्लॉगला परत सुरुवात झालेली आहे. आणि आशा करते की हे ब्लॉग आता असेच म्हणजे जेवढे जमतील तेवढे मला कंटिन्यू करण्याचा म्हणजे रेग्युलर करण्याचा प्रयत्न करेन. तर असं सगळं आहे आजच्या ब्लॉगमधनं, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. माझी ही थोडीशी खरेदी आणि आज थोडंसं करायचं होतं मला, पण बघते आता जसं जसं जमेल तसं सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आज खूप बरं वाटतंय की एवढ्या दिवसानंतर मी परत तुमच्याबरोबर रुटीन ब्लॉग शेअर करते. तुमचे खूप सारे मला इन्स्टावर मेसेज आलेले की ताई तू कुठे गायब झालीस, मध्ये एक शॉर्ट व्हिडिओ टाकलास आणि परत गायब झालीस. तर जर त्याचं रिझन मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच आहे सगळ्या गोष्टी, पण खूप छान वाटलं तुम्ही सगळ्यांचं म्हणजे प्रेम एवढं तुमच्या कमेंटमार्फत आणि तुमच्या म्हणजे मला जे सांगत असताना तुम्ही इन्स्टावर पर्सनल मेसेज वगैरे करून मला खूप बरं वाटतं की अरे आपली काळजी करणारे आपल्याला तेवढ्याच प्रेमाने आपुलतेने सगळेजण विचारत देखील असतात. अशी फॅमिली अजून एक आपल्याबरोबर आहे आणि खूप छान वाटलं मला. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर चहा आणि साखरेचे इथे जे कंटेनर होते ना त्याला बऱ्यापैकी मॉइश्चर जमा झालेलं, म्हणून मी ते वॉश करायला ठेवून दिले. आणि ना जवळपास घर पंधरा वीस दिवस झाले बंदच होतं आणि पाऊस पण खूप होता, त्याच्यामुळे मग मी ना ते सर्वात आधी म्हटलं की ते वॉश करते. ॲक्च्युली ते वॉश करण्यासारखे नव्हते, म्हणजे ते थोडंसं लीड त्याचं काचेचं म्हणजे वुडनचं होतं त्याच्यामुळे, पण तरी पण मी ते वॉश केले. आणि इथे ग्रिलमध्ये तुम्ही बघाल ना झाडांची काय अवस्था झाली आहे. लिली पण माझी बऱ्यापैकी सुकून गेली आहे, गोकर्ण तर पूर्णपणे सुकून गेले, हळदीचं पान पण पूर्णपणे वरतीच आली नाही, जी वाढत होती ना एका साईडला ती देखील वरती आली नाही. कढीपत्ता फक्त त्यातल्या त्यात ठीक आहे. आणि बाकी जे हे स्पायडर प्लांट वगैरे ज्यांना लो मेन म्हणजे कमी मेंटेनन्स लागतो, म्हणजे पाणी वगैरे जरी आपण नाही दिलं तरी देखील व्यवस्थित राहतात, तर तीच झाडं फक्त व्यवस्थित आहे. बाकी सगळ्या झाडांची कंडिशन अशी झालेली, माझी तुळस पण पूर्णपणे सुकून गेलेली.
तर त्या पण आता सगळ्या गोष्टी घरात लक्ष द्यायच्या आहेत. तर ना मी आता आल्यापासनं, घरी आल्यापासनं ना माझं लक्ष तर लागतच नाही आहे, पण कामं तर करावी लागणार होती. तर ना थोडीशी ही फुलं पण माझी संपलेली, तर मी म्हटलं आता जन्माष्टमी वगैरे आहे तर एकदमच फुलं आणू आपण, काही खूप जास्त फुलं आणायची नाही. आणि ना मी थोडं थोडं सामान करून रोज घरात म्हणजे येताना घेऊन येते ऑफिसमधनं, कारण एकदम सामान आणायला पण जायला वेळ नव्हता आम्हाला आणि पाऊस पण खूप होता. तर या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे गूळ माझ्याकडे संपलेला, तो मी गूळ आणला. या शालिमार कंपनीच्या गार्बेज बॅग आहेत त्या मी वापरते. आणि केक खाल्ला म्हणजे घेतला मी, कारण मला भूक पण लागलेली असते खूप. तर मी म्हटलं थोडंसं मी ते माझ्याकडे ठेवते आणि उद्या सकाळसाठी नाश्त्यासाठी थोडासा खमण घेतलेला आहे मी. म्हणजे हा जो देशपांडेचा आहे हा पण खूप छान होतो, जर तुम्ही ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा. उद्या जन्माष्टमी असल्यामुळे काळ्या वाटाण्याच्या उसळीचा बेत होता, त्याच्यामुळे ते काळे वाटाणे मी घेऊन आले, कारण काळे वाटाणे आमच्याकडे काही खूप जास्त केले जात नाही. जेव्हा मी काही जन्माष्टमीला वगैरे आणते तेवढेच, आणि त्याच्यानंतर पण ते मला तीन दोन तीन वेळेस तर आरामात होतात. तर तीन चार वेळेस म्हणजे महिन्यातून एकदा केली उसळ काळ्या वाटाण्याची तरी भरपूर होते. उडदाची डाळ माझ्याकडे संपलेली तर ते आणली, जाडा रवा संपलेला तो घेऊन आले मी. त्याच्यानंतर हे तर बिल आहे, तर सातशे आठशे रुपयाचं मी सामान आता येताना घेऊन आली. पाऊस एवढा होता प्रचंड, पण रोज थोडं थोडं सामान आणायचं होतं मला, म्हणून म्हटलं रोज चला आपण थोडं थोडं आणूया. आणि एकच तेलाची पिशवी मागवली मी, म्हटलं बाकीचं जे सामान आहे ते मी डीमार्टमधनं जसं ऑनलाईन मागवते तसं ऑनलाईन मागवेन. साखर पण माझ्याकडे संपलेली, ॲक्च्युली मी मधुरची घेते पण मधुरची त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी मधुरची आणली नाही. ही जी लूजवाली होती त्यांच्याकडे त्यांच्याकडनंच आणली. वाडा कोलम आणला, तो पण मी फक्त दोन किलो आणला. माझ्याकडे एखाद किलो एखाद किलोच असेल उरलेला, जास्त तांदूळ नव्हता. पण आता मला येताना हातातनं एवढं ओझं जमणार नव्हतं ॲट अ टाईम, म्हणून मी ना तांदूळ पण दोन किलो आणलेत. आता बघू जसं रविवार वगैरे येईल किंवा एखादा सुट्टीचा वगैरे दिवस असेल तेव्हा मी काहीतरी डीमार्टमधनं ऑनलाईन ऑर्डर करेन किंवा मग बघू जसं जमेल तसं. कारण सचिन फ्री असेल तर त्यालाच मी सांगेन किंवा त्याला लिस्ट देईन. ॲक्च्युली त्याला लिस्ट देण्याचं म्हणजे हे तुमच्याबाबत पण असं होत असेल, आपण मिस्टरांना वगैरे एखादी लिस्ट दिली तर ते सामान वेगळं आणि त्याच्या व्यतिरिक्त वेगळं सामान पण येतं. तर हे ना मी यावेळेस ना जिओ मार्टमधनं हे नॅ टिश्यू रोल वापरायला म्हणजे मागवलेले, जे मी नेहमी मागवते ते तर असतात, पण मी म्हटलं चला हे वाले मागून बघूया आपण जिओ मार्टमधनं की कशा पद्धतीचे आहेत किंवा याची क्वालिटी वगैरे काय आहे. तर माझ्याकडे आता टिश्यू रोल सगळे पूर्णपणे संपून गेलेले, तर यातला मी एक रोल वापरायला काढते, आता एक रोल बाकीचा ठेवून घेते आणि बाकीचं हे जे काही सगळं सामान आहे ते आता एक एक करून सगळीकडे लावून ठेवते. सर्वात आधी पहिली तेलाची पिशवी जी फोडायची आहे ती फोडते. गार्बेज बॅग पण माझ्याकडे ना पूर्णपणे संपलेला. ॲक्च्युली गार्बेज बॅग काही जण म्हणतात वापरावू नये किंवा जे काही जसं प्लॅस्टिकचं वगैरे आहे, पण थोडासा ओला कचरा वगैरे किंवा जो काही सुका ड्राय कचरा असतो डस्टबिन बॅगला वगैरे लावायला मी तो वापरते. ॲक्च्युली आमच्याकडे डस्टबिन म्हणजे कचरावाला येतो, मग आम्ही त्याच्या ह्याच्यामध्येच टाकतो, पण बॅग फक्त मी डस्टबिनला वगैरे लावून ठेवते, कारण मी मागे पण एक दोन व्हिडिओमध्ये जेव्हा तुमच्याबरोबर म्हणजे जेव्हा मी शेअर केलेलं की मी अशा पद्धतीने वापरते बॅग, तेव्हा मला बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या की ताई अशा पद्धतीने तू प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे वापरू नकोस. तर तेव्हापासून मी सवय लावली की मी फक्त ती लावून ठेवते आणि बॅग फक्त म्हणजे डस्टबिन फक्त मी खाली करते कचऱ्याच्या पेटीमध्ये. त्याच्यामुळे बऱ्यापैकी माझं म्हणजे जो काही मी बॅग्स वापरायची ना प्लास्टिकचा, त्याचा वापर मी बऱ्यापैकी कमी केलेला आहे. तर हे कॅन आता पुसून ठेवते आणि ही जी आपली तेलाची बॅग होती ती पण याच्यामध्ये ठेवते, कारण समोरची जी माझी तेलाची बॉटल आहे छोटीवाली ती पण भरायची बाकी आहे आणि जी मोठी आहे त्याच्यामध्ये पण तेल मी ओतून ठेवलेलं नाही आहे, कारण खूप जास्त नव्हतं. ॲक्च्युली मला ना इथे तेलासाठी ना एक वेगळी काहीतरी बॉटल, थोडासा माझ्या डोक्यात विचार चालला आहे एखादी नवीन बॉटल घ्यायची, कारण ही जी मी मिशोवरनं घेतली आहे ना ती मी वापरली आहे, पण मला तेवढी अशी ओके ओके त्याची क्वालिटी वा म्हणजे थोडी ओके ओकेच वाटते क्वालिटी, खूप जास्त अशी छान अशी वाटत नाही आहे क्वालिटी. तर त्याच्या जागी मला एक छोटीशी अशी वेगळी काहीतरी बॉटल घ्यायची आहे, जेव्हा घेईन तेव्हा नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला आता आपण जी उद्याची तयारी आहे जन्माष्टमीची, म्हणजे आंबोळ्यांसाठी पीठ करायला ठेवायचं, म्हणजे मी आता रात्री भिजत घालेन, म्हणजे सकाळी मी ऑफिसला जायच्या आधी ते मी पीठ वाटून ठेवेन, कारण आता पाऊस पण आहे. तर मी म्हटलं आता उशीरच झाला आहे मला, तर काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, नाही तर मी रात्री ठेवलं असतं तर सकाळपर्यंत पीठ व्यवस्थित आलं असतं. पण मी म्हटलं नाही, सकाळी आपण पीठ ठेवूया म्हणजे वाटून वगैरे, तर संध्याकाळी आपण ऑफिसमधनं येईपर्यंत सगळं पीठ वगैरे आलेलं असेल. तर इथे मी ना आपले जे नॉर्मल तांदूळ असतात ना तेच घेतलेत एक पेला, आणि तांदूळ एक पेला घेतलेले आहेत, त्याच्या अर्ध्याने म्हणजे त्याच्या अर्धा वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याच्या पाव वाटी मी चण्याची डाळ घेतलेली, म्हणजे एकाच अर्ध अर्धाच पाव असं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ. बऱ्याच वेळास चा म्हणजे चण्याची जी डाळ आहे ती वापरली जात नाही, पण आमच्याकडे आम्ही आंबोळ्यांमध्ये आई वापरते म्हणून मी पण चण्याची डाळ वापरते. त्याच्यामुळे छान मऊ थोड्याशा सॉफ्ट अजून होतात आपल्या पोळ्या. थोडासा कलर त्याला पिवळसर असा येतो, पण छान लागतात टेस्टला वगैरे. तर त्या घेतल्यात मी. काळे वाटाणे उद्या उसळीसाठी भिजत घालायचे आहेत, तर ते पण मी सकाळी ऑफिसला जाताना भिजत घालेन, आत्तापासून ते काही भिजत घालून ठेवणार नाही. पण ते पण मी एक पाव पेला तुम्ही बघू शकता अगदी थोडेसे ठेवलेत, खूप जास्त ठेवलेले नाही आहेत ते पण. तर ते पण मी आता असेच ठेवणार आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आहेत ना ते मी आता अशाच फक्त काढून ठेवल्या. आणि यावेळेस ना मी हे असे क्लिप वापरले आहेत बघा. बऱ्याच वेळा जेव्हा माझ्याकडे असे ओपन पॅकेट्स असतात ना तेव्हा मी क्लिप पण वापरते. जी आपण मशीन मागवलेली मिशोवरनं त्याची तर क्वालिटी खूप छान आहे, ती पण मी बऱ्याच वेळा वापरते. पण जेव्हा असं थोडंसं मोठे पॅकेट्स असतात ना आणि ते मला परत डब्यामध्ये ओतून ठेवायचे असतात ना तेव्हा मी छानपैकी ते म्हणजे असे क्लिप्स असतात ना ते पण वापरते. मी प्रोडक्ट टॅग करून देईन, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊ शकता, खूप छान प्रोडक्ट आहे तो. तर इथे बघा मी याच्यामध्ये मेथी आणि धणे हे ॲडिशनल घेणार आहे. एक छोटा चमचा तुम्ही मेथीचे दाणे घ्या आणि दोन मोठे चमचे म्हणजे किंवा एकच मोठा चमचा तुम्ही धणे घ्या. हे सगळं आपल्याला आपल्या आंबोळ्यांच्या पिठांसाठीचं प्रमाण आहे, जे मी याच्या आधी पण बऱ्याच वेळा सांगितलं आहे तुम्हाला. जर तुम्ही एक पेला जर तुम्हाला तांदूळ घ्यायचा नसेल तर तुम्ही तांदळाच्या ऐवजी एक पेला नाचणी आणि एक पेला तुम्ही त्याचबरोबर तांदूळ असं पण घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला मिक्स करायचे असतील तर. आणि त्याचप्रमाणे तुम्ही त्याचं प्रमाण वाढवायचं आहे, म्हणजे उडदाच्या डाळीचं प्रमाण वगैरे वाटू शकता. आता घेऊन आलेली मी हे जे जिओ मार्टचं सामान आहे ना ते पण मी घेऊन आली. ही पिशवी पण माझ्याकडे ना दोन दिवसापासून तशीच होती, ती पण मी रिकामी केली नव्हती. हे आहे एव्हर यूजचं मी एक पील ऑफ मास्क घेतलेला आणि पील ऑफ मास्क ना खरंच खूप छान आहे. डेड्स म्हणजे सगळे तुमचा जो चेहरा आहे ना तो उजळ होण्यासाठी खरंच खूप मदत होईल. तुम्ही एकदा जर वापरून बघितला नसेल तर नक्की वापरा, खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचा पील ऑफ मास्क घ्या, खरंच खूप छान आहे. टी लाईट होल्डर माझ्याकडे संपलेले आणि ह्या वर्षीच्या मला ना बऱ्याचशा पूजा तुमच्याबरोबर शेअर करायच्या राहून गेल्यात, तर माझ्याकडे टी लाईट संपलेले तर आठवणीने मी ते घेऊन आली. आणि फूड रॅप पेपर आणि त्याचबरोबर फॉईल पेपर हे दोन्ही पण माझ्याकडे संपलेले, तर ते पण मी जिओ मार्टमधनं घेतले. कारण जसं मी तुम्हाला म्हणते माझ्याकडे डी मार्ट जवळ नसल्यामुळे ना या सगळ्या गोष्टी काही मला आणायला होत नाही, पण आता जिओ मार्टमध्ये ह्या गोष्टी मला मिळाल्या तर मी त्या घेऊन आली. आणि हे जे स्क्रॉच बाईटचे स्पॉन्ज येतात हे पण ऑलरेडी माझ्याकडे होते, पण माझ्या लक्षात नाही आणि मी हे डबल एक्स्ट्रा घेऊन आली. आणि मी आता याच्यातला एक आता वापरायला काढते. आणि हे जेव्हा मी आता ना ठेवायला गेली ना तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ऑलरेडी माझ्याकडे एक पॅकेट आहे आणि मी अजून एक एक्स्ट्रा आणलेलं आहे. ह्यावेळेस हे जे काही मी वरवरचं सामान भरलं आहे ना, अजून एक माझ्याकडे एखाद दिवसात आता डीमार्टची पण पिशवी येईल, मग त्याच्यामध्ये पण ते अजून होईल. आणि ती आता अजून किती दिवस तिथे राहणार आहे मला माहिती नाही, कारण मला परत उद्या परवामध्ये परत आईकडे जायचं आहे, त्याच्यामुळे तिथे पण माझे दोन दिवस जातील, म्हणजे सॅटर्डे संडे वगैरे मला तिथेच जायचं आहे. परत सोमवारी आम्हाला यायला जमेल की नाही माहिती नाही, कारण सोमवारी परत आमची सचिनची अपॉइंटमेंट आहे डॉक्टरची, त्याच्यामुळे तिथे पण एखाद दिवस जाईल आमचा. असे हे पण शनिवार रविवार सोमवार पण थोडेसे बिझीच रुटीन आहेत, तर त्याच्यामधनं मी वेळ काढून म्हणजे मला तुमच्याबरोबर भेटायचं आहे, बोलायचं आहे या व्लॉगमार्फत, म्हणून मी प्रयत्न करून व्लॉग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील याचा प्रयत्न करते आणि व्लॉग एडिट करून तुमच्याबरोबर ते पोहोचवते देखील आहे. थोडासा उशीर होत असेल तर प्लीज समजून घ्या आणि जसं तुमचं प्रेम आतापर्यंत देत आला आहात तुमच्या कमेंटमार्फत माझ्यापर्यंत ते देत राहा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत बघा, ही जी पिशवी आहे ना पूर्ण ही आईकडनं मी घेऊन आली उचलून, लिटरली हे सगळं आईकडचं सामान आहे. ज्याच्यामध्ये बघाल ना तुम्ही, हे ॲक्च्युली आईकडे बनवायचे होते लाडू मला, पण ते तिकडे बनवणं काही शक्य झालं नाही कारण सगळ्यांच्याच तब्येती बिघडलेल्या.
त्याच्यामुळे खराब होत्या. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ना ॲक्च्युली आम्ही काय केलेलं म्हणजे माझ्या भावाने ऑनलाईनच ऑर्डर केलेल्या सगळ्या. म्हणजे तो म्हणाला की जे काही लाडूसाठी लागेल तर तू वेगळंच मागव आणि उरलेलं असेल तर मग काही वापरता येतं घरात. म्हणून सगळ्या गोष्टी म्हणजे मखाणा, त्याच्यानंतर हे काही ज्या बिया असतात वेगवेगळ्या त्या, त्याचबरोबर बदाम, त्याचबरोबर डिंक, त्याचबरोबर खोबरं. हे आईकडे पोहे आम्ही मागवलेले, पण हे ना पोहे खूपच जाड होते. तर आई बोलली आमच्याकडे तर म्हणजे तिच्याकडे तर कोणी खाणार नाही, तर मला बोलली तू घेऊन जा. मखाण्याचं पूर्ण पाव किलोचं पॅकेट आम्ही वापर मागवलेलं, पण मग तिकडे मी थोडेसे ठेवून दिले आणि मग थोडेसे मखाणे मी इथे घेऊन आले. ऑलमोस्ट शंभर ग्रॅम ठेवले असतील, दीडशे ग्रॅम मी माझ्याकडे घेऊन आली. तर म्हटलं चला आज बऱ्याच दिवसांनी लाडू करूया, कारण हे लाडू मला आईकडे पण थोडेसे द्यायचे होते, हेल्दी असे थोडेसे खायला, आणि म्हटलं सचिनसाठी पण थोडे बनवता येतील, कारण सगळ्यांना रिकव्हरीची खूप गरज आहे आणि थोडंसं असं पौष्टिक असा थोडासा एखाद लाडू जरी दिवसभरात पूर्ण दिवसात पोटात गेला ना तरी खूप चांगला आहे, हेल्दी असा आहे. तर या काळ्या मनुका मी पहिल्यांदा अशा पॅकेट्समधल्या वापरल्यात. मला थोडासा डाऊट होता आम्हाला की अरे कशा येतील त्या, पण छान आल्या मनुका, म्हणजे व्यवस्थित आहेत. म्हणजे नाहीतर ना काही वेळेस ना त्या अशा पॅकेट्समधल्या अगदी खूपच जास्त सुकलेल्या असतात की त्या अगदी खूपच म्हणजे ना त्याला टेस्ट लागत आणि ब दिसायला पण अगदी एकदम सुकाटलेल्या असतात पूर्णपणे. तर बदाम पण खूप छान आले. बदामचं पण आम्ही ॲक्च्युली शंभर ग्रामचंच पॅकेट मागवलेलं, सगळं मी मोजून मोजूनच मागवलेलं. खूप जास्त असं काही म्हणजे भरपूर असं एकत्र मागवलं नव्हतं आणि घरातलं वेगळं पण काही घेतलं नव्हतं. तर ह्या ज्या मस्कमेलनच्या बिया आहेत किंवा ज्या वॉटरमेलनच्या बिया आहेत या आपल्या शरीरासाठी खरंच खूप चांगल्या हेल्दी असतात. तर इतर वेळेस तर आपण त्या काही खात नाही, पण जर तुम्ही अशा लाडूमध्ये किंवा जे तुम्ही सॅलड वगैरे करतात ना त्याच्यामध्ये जर तुम्ही या रोस्ट करून वगैरे वापरल्या ना, किंवा आपण बडीशेप वगैरे भरतो घरामध्ये तेव्हा बडीशेपच्या बॉटलमध्ये एखाद्या वेळेस जर तुम्ही त्या थोड्या थोड्याशा रोस्ट करून जर त्या बडीशेपमध्ये मिक्स करून वगैरे जर तुम्ही वापरल्या खाल्ल्या तर त्या शरीरात जातात. नाहीतर इतर वेळेस तर काही आपल्या ह्या बिया खाल्ल्या देखील जात नाहीत आणि आपण त्या काही वापरत पण नाही देखील आहारात. थोडासा डिंक पण मी काढून घेतला आहे बघा, डिंक आणि थोडासा क्रंची असा छान असा लाडू चावताना असा येतो, मस्त लागतात असे ते लाडू खायला. तर हे होतं डेसिकेटेड कोकोनट. तुम्हाला माहिती आहे मी बऱ्याच वेळा डेसिकेटेड कोकोनट्स वापरते, मी काही ते खोबरं किसून वगैरे घेत नाही. आज ना मी थोडासा कंटाळा केला आहे कारण मी नॉनस्टिकचा पॅन वापरणार आहे. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये थोडंसं पटकन होतात गोष्टी, म्हणजे खूप जास्त अशा खाली चिटकत नाही. तर ना मी सर्वात आधी काय करणार आहे ना, याच्यावरती पॅनमध्ये शेंगदाणे भाजायला ठेवणार आहे. आणि शेंगदाणे जर तुम्ही सालीसकट जर वापरले तर ते अगदी छान, तुमच्यावर आहे, तुम्हाला सालीसकट वापरायचे असतील तर तुम्ही सालीसकट वापरा किंवा नाही वापरले तरी देखील चालतात, पण मी ते वापरणार आहे सालीसकट.
तर छान टेस्टला देखील लागतात आणि जेवढे छान आपण तांबूस रंगावर ते भाजू ना तेवढी त्याची चव अजून छान लागते. तर इथे मी मखाणे काढून घेणार आहे. थोडेसे मखाणे किंचितसे असे मी ठेवणार आहे, कारण कधीतरी एखाद्या वेळेस संध्याकाळचे वगैरे खायला होतील मला, किंवा मग आता गुरुवार वगैरे असतो तेव्हा मग उपवास असतो, थोडेसे तोंडात टाकण्यासाठी वगैरे मी म्हटलं की असू दे, ते आपल्याला राहू दे म्हणून मी ते ठेवले. आणि हे जे शेंगदाणे आहेत ना हे पण मी मोजून शंभर ग्रॅम आईकडनंच, ॲक्च्युली आमच्याकडे तिथे वेट मशीन आहे आईकडे पण, तर तिथे मी ना सगळ्या गोष्टी अशा काढून ठेवलेल्या, पण मग ते राहून गेलं तिकडे बनवायचं, मग ते मी तसंच सगळं पॅक करून उचलून ती पूर्ण बॅग इथे घेऊन आलेली. आणि अशा कितीतरी बॅगा माझ्याकडे अशाच बाहेर पडलेल्या होत्या, म्हणजे अशाच ठेवलेल्या आल्यापासनं. मग त्या सगळ्या आज म्हटलं एक दोन दिवसात त्या सगळ्या रिकामी रिकामी करून घेऊ. तर इथे बघा आता एका साईडला मी शेंगदाणे भाजायला ठेवलेत आणि असंच करून जसं आपण शेंगदाणे भाजणार आहोत त्याचप्रमाणे मखाणा, त्याचबरोबर बदाम, त्याचबरोबर जे काही बिया घेतलेल्या त्या, आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला भाजताना जर तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. पण मी इथे ना खूप तुपात हे लाडू करणार नाही, कारण मग बऱ्याच वेळा कसं होतं तूप तूप पण खूप लागतं आणि आपल्याला जर कमी तुपातले हवे असते, जसे मला पर्सनली कमी तुपातले खूप आवडतात, म्हणजे तूप हे खूप जास्त मला आवडत नाही, <laughs> म्हणजे मग ते मिठाईतलं असो किंवा मग कुठल्या शिऱ्यातलं असो किंवा मग अजून खिरीमधलं असो, खूप जास्त असं मला तुपात म्हणजे तुपाचा मला वासच तेवढा असं म्हणजे आवडतच नाही, काय काय माहिती नाही मला, पण तो तुपाचा वास मला तेवढासा जास्त आवडत नाही. पण मी बऱ्याचशा गोष्टी तुपामध्ये बनवते कारण त्या हेल्दी असतात. तर हे आहे गोवर्धनचं तूप. तर ॲक्च्युली ना माझी आई काय म्हणते की असं जेव्हा तूप आणतो ना तर ते ना अशाच बरणीत नाही ठेवायचं, ते तू तुमच्याकडचा जो स्टीलचा वगैरे जो काही डब्बा असतो किंवा काचेचा जो कुठला कंटेनर असेल ना त्याच्यात तुम्ही ते ओतून ट्रान्सफर करून ठेवावं नेहमी. तर मी तर काही ते करत नाही, पण ती मला नेहमी असं म्हणते की ते जे काही असेल ना तूप तू नेहमी तो ट्रान्सफर करून ठेवत जा, तुझ्या या प्लास्टिकच्या बरणीत ठेवू नका. तर तुम्हाला काय वाटतं याबाबत, तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर करता जर असं तुम्ही तूप घेऊन येत असाल तर? कारण माझ्याकडे काही तूप काही मी म्हणजे जे काही घरी वगैरे बनवत नाही, फुल फॅट जे मिल्क असतं ते काही मी आणत नाही, त्याच्यामुळे काही तेवढी मलई वगैरे किंवा साई वगैरे काही जमा होत नाही, म्हणजे जे काही आपलं नेहमीचं दूध असतं त्याच्यावरती, त्याच्यामुळे तूप बनवण्याचा प्रश्न येत नाही. पण जेव्हा मला वाटतं ना तेव्हा मात्र मी ते दूध म्हणजे डेलीचं चालू करते आणि मग थोडी साई वगैरे जेव्हा मलई जेव्हा जमा होते ना तेव्हा मग मी त्याचं तूप बनवते. एखाद्या वेळेस मी नक्की शेअर करेन रेसिपी. तर इथे बघा मी फक्त ना काळ्या मनुका आणि मखाना या दोनच गोष्टी ना तुपावर परतून घेतलेल्या आहेत, बाकी कुठल्याच गोष्टी मी तुपावर परतून घेतलेल्या नाहीत. आता थोडे थोडे करून मखाणे पण छान कुरकुरीत असे तयार म्हणजे भाजून घ्यायचे आणि जेवढे कुरकुरीत ते होतील ना तेवढे ते मिक्सरला छान बारीक होतील, नाहीतर ना ते मिक्सरला अगदी बारीक होणार नाही. म्हणजे तुम्ही कितीही वेळा जास्त फिरवले ना तरी ते मिक्सरला जास्त असे बारीक होत नाही, थोडेसे ना कचकचीत राहतात आणि ना मग ते ना असे दिसताना पण अगदी थोडेसे म्हणजे असे वेगवेगळे दिसतात ते, म्हणजे अगदी तुकडा तुकडा दिसतो. तर तसं होऊ नये म्हणून छान मस्त असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. तर या सगळ्यासाठी ना मी गूळ घेतला आहे आणि गूळमध्ये ना थोडंसं किंचितसं पाणी टाकलं आहे आणि ते वितळवायला ठेवलं आहे. आणि आपल्याला या गुळाचा कुठलाही पाक तयार करायचा नाही, फक्त आपल्याला याच्यामध्ये ना गूळ वितळवून घ्यायचा आहे. एकदा का हा गूळ वितळला ना की मग तुम्ही आपण जे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं जे लाडूचं मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये हा आपल्याला डायरेक्ट ओतायचा आहे आणि ओतलात की मिक्स करून घ्यायचा. थोडासा पाक गरम असतो त्याच्यामुळे थोडंसं लाडू वळताना थोडेसे चटके लागतात, पण जेवढं तुम्ही ज-, गरम असताना ते वळाल ना तेवढे छान लाडू आणि पटकन लाडू वळले जातात. कारण काय असतं की याच्यामध्ये खोबरं, त्याचबरोबर शेंगदाणे या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्याला तेल खूप जास्त असतं, त्याच्यामुळे ना ते बघा आता मी जसं मळते ना तसं ते आपोआप वळले जातात. याच्यामध्ये एक्स्ट्राचं तूप पण मी काही वापरलं नाही, कारण बराच वेळा खूप जास्तीचं तूप वगैरे लागतं असं पण काही नाही. साध्या सिंपल पद्धतीने आणि हे लाडू खूप छान टिकतात देखील, महिनाभर हे लाडू व्यवस्थित राहतात, काही होत नाही. फक्त एअरटाईट छान अशा डब्यात भरून ठेवायचे तुम्हाला. आणि तुम्हाला जर असं वाटतंय त्याच्यापेक्षा पण तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. जेव्हा तुम्हाला हा लाडू खायचा आहे त्याच्या आधी तुम्ही अर्धा एक तास ह्या फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा आणि नंतर तुम्ही हा लाडू खाऊ शकता. आणि, अ, पाक तयार केला नसल्यामुळे ना पाकाचं खूप काही टेन्शन येत नाही की खूप जास्तच कडक झाला किंवा पाक तयारच नाही झाला, असं काही होत नाही आणि मस्त छान असे लाडू तयार झाले. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. उद्याच्या व्लॉगमध्ये आपली थोडीशी जन्माष्टमीची तयारी असेल, संध्याकाळचं रुटीन, अ, जे काही असेल किंवा सकाळचं रुटीन जसं जमेल तुमचं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर चला हे लाडू कसे वाटतात ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.